नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी पाटील. शुभांगी पाटील या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर माझा पूर्णपणे ब्लॉग बघा. तर बघा, आज ना सकाळी सकाळी आम्ही उठलो, पण रात्री रात्रभर पाऊस चालू होता आणि बघा, सगळं शेतामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. खूप जोरात पाऊस झाला रात्रभर आणि काल दुपारी आहे ना इतकं गरम करत होतं, इतकं गरम करत होतं की खूपच गरम करत होतं काल दुपारी आणि ऊन पण खूप तापलेलं आहे. आणि आज बघा, शेतामध्ये सगळं पाणी पडलेलं आहे, तर सगळं सोयाबीन ना झोपून गेलेलं आहे. बघा, वातावरण पण खूप पाण्याचं आहे. बारीक बारीक पाऊस चालूच आहे अजून पण, पाऊस काय बंद झालेला नाही आहे. बघू शकता सर्वांनी. तर आम्ही आता सकाळी सकाळी उठलो आणि आता ना चहा चालू आहे. तर बघू शकता, चहा आणि मस्त वांग्याची भाजी बनवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी पाटील. शुभांगी पाटील या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर माझा पूर्णपणे ब्लॉग बघा. तर बघा, आज ना सकाळी सकाळी आम्ही उठलो, पण रात्री रात्रभर पाऊस चालू होता आणि बघा, सगळं शेतामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. खूप जोरात पाऊस झाला रात्रभर आणि काल दुपारी आहे ना इतकं गरम करत होतं, इतकं गरम करत होतं की खूपच गरम करत होतं काल दुपारी आणि ऊन पण खूप तापलेलं आहे. आणि आज बघा, शेतामध्ये सगळं पाणी पडलेलं आहे, तर सगळं सोयाबीन ना झोपून गेलेलं आहे. बघा, वातावरण पण खूप पाण्याचं आहे. बारीक बारीक पाऊस चालूच आहे अजून पण, पाऊस काय बंद झालेला नाही आहे. बघू शकता सर्वांनी. तर आम्ही आता सकाळी सकाळी उठलो आणि आता ना चहा चालू आहे. तर बघू शकता, चहा आणि मस्त वांग्याची भाजी बनवलेली आहे. हे बघा, हे दूध आहे. चांगलं म्हशीखालचं दूध असते आमच्या घरी, तर हे तापवायचं राहिलेलं आहे दूध. आणि हा चहा शिजत आहे. बघा, चहा आणि झणझणीत चांगली तिखट झणझणीत वांग्याची भाजी. बघा, कशी झाली वांग्याची भाजी, तर नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी वांग्याची भाजी कशी झालेली आहे. तर बघा, झणझणीत वांग्याची भाजी. बघा, आमची आई चहा गाळत आहे. तर चहा गाळलेला आहे तिने आणि ती बाबाला चहा देते आता. तर बघा, आणि ही मुलं बघा, एक जण मोबाईल पाहते, एक जण TV पाहत आहे. बघा सर्वांनी.
आणि हे बघा, पाऊस झाला आहे रात्री, तर सगळं चिखल चिखल झालेलं आहे. हे पेरूचं झाड, याला ना पेरू लागलेले आहेत, छोटे छोटे पेरू लागलेले आहेत. तर याचे पेरू मोठे मोठे झाले का एवढे गोड आहे पेरू की खूपच छान आहेत पेरू याचे. आणि लई पेरू लागले, पूर्ण झाड भरलेलं आहे पेरूनी, लईच पेरू लागलेले आहेत. बघा, खूप पाऊस झालेला आहे. झणझणीत वांग्याची भाजी बनवलेली आहे. सकाळी सकाळी खूपच धावपळ असते. तर बघा, आता भाजी झालेली आहे आणि मी ना पीठ गाळत आहे, म्हणजे आता पोळ्या करायच्या आहेत. भाजी झालेली आहे, आता पीठ गाळत आहे. तर पीठ भिजवायचं आहे आणि पोळ्या करायच्या आहेत, कारण का मुलांना शाळेत जायचं आहे ना, म्हणून. मुलं शाळेत जातात, त्यांना टिफिन द्यावं लागते मुलांना. हे बघा, पोळ्या करण्यासाठी पीठ मळणं चालू आहे. तर पीठ मळल्यानंतर पोळ्या करायच्या आहे. तर बघून घ्या कशा पोळ्या करायच्या आहेत सर्वांनी. पीठ मळणं चालू आहे, पीठ पण मळून राहिली. बघा, कुकर ठेवला आहे आता. बघा, पाणी टाकलेलं आहे कुकरामध्ये. कुकरात वरण टाकायचं आहे, तुरीची डाळ टाकायची आहे. तर हे बघा, ही तुरीची डाळ आहे. तर इथे मी पाण्यामध्ये घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ टाकून देते पाण्यामध्ये. हे बघा, कुकरात डाळ टाकत आहे, म्हणजे वरण होते त्याचं. आणि पोळ्या करता आमचा बेत बदललेला आहे. तर आम्ही करणार आहे आता या डाळीमधले म्हणजे वरणामधले रोडगे. तर तुम्हाला नंतर रोडगे पण दाखवते कसे बनवतात. तर बघून घेता. आता ना मी डाळ लावून घेते कुकर, डाळ टाकलेली आहे. हे बघा, आता वरण शिजते. आणि ही बघा, मस्त वांग्याची भाजी शिजत आहे चांगली. या सर्वांनी जेवण करायला वांग्याची भाजी आणि मस्त वरणातले रोडगे करणार आहे. तर या सर्वांनी जेवण करावे. हे पहा, कढईतला रोडगा करणं चालू आहे. हे बघा, अशी ना पहिले पोळी लाटायची, परत त्याच्यावर एक पोळी ठेवायची लाटून थोडीशी, आणि मग ना परत एक पोळी लाटावं लागते. मग ते त्याचे गोल बनवा लागते. गोल बनवू बनवू म्हणजे त्याचा कढईत म्हणजे तेलात तेलात सोडावं लागते, मग त्याचा रोडगा बनते. तर ते ना वांग्याची भाजी आणि डाळीसोबत वरण, म्हणजे तुरीची डाळ, आमच्या इकडे वरण म्हणतात त्याला. तर असं वरण बनवा लागते आणि मस्त वांग्याची भाजी आणि वरण त्यासोबत मस्त लागते. आता बघा कसं रोडगा तयार होते. तर हे बघा, म्हणजे त्याला तेल पण लावावं लागतं आहे चांगलं, म्हणजे झाले पाहिजे म्हणून ते तेल लावावं लागते त्याला. तर बघा, बघा, असं करावं लागतंय, मग त्याचा रोडगा तयार होते. लई तेल लावले रोडग्याला बघा. असं त्याचं तोंड बंद करावं लागते रोडग्याचं. हे बघा, कसा रोडगा तयार झाला. असा झालेला आहे तयार मस्तपैकी. कुकरची शिट्टी पण होत आहे. बघा, कुकर लावलेला आहे, वरण आहे यामध्ये कुकरमध्ये आणि ते भाजी शिजत आहे आमची. अजून भाजी शिजलेली नाही आहे, बारीक गॅसवर ठेवलेली आहे आणि रोडगा चालू आहे करणं. कसा रोडगा चालू आहे तयार करणं. हे बघा, हा झालेला आहे रोडगा तयार. तर असेच खूप सारे रोडगे बनवायचे आहेत, तर तुम्हाला पूर्ण रोडगे पण दाखवते आणि कसे करायचे ते पण दाखवले. टाकलं आहे कढईमध्ये, कारण का ना यामध्ये रोडगे टाकायचे आहे. कढईत तेलामध्ये रोडगे होऊ द्यायचे असतात ते. हे बघा, तेल टाकलेलं आहे कढईत आणि हे एवढेच रोडगे झालेले आहेत. पुन्हा रोडगे बनवायचे आहेत आणि नंतर मग रोडगे टाकायचे आहेत त्यामध्ये. हे पहा, रोडगे टाकलेले आहे. कढईत ना चारच रोडगे बसतात, तर चार रोडगे टाकलेले आहेत. नंतर परत टाकावं लागते रोडगे. हे बघा, कसे होत आहेत रोडगे. अजून करणं चालू आहेत रोडगे. बघा, कसे रोडगे तयार झाले, पण ते आतमध्ये झालेले नाही आहेत, तर त्याला कट करावं लागते. कट करावं लागते आता. बघा, असे कट करावं लागतात ते आणि कट झाल्यानंतर ना परत तेलामध्ये टाकावं लागते. खूपच कुटाणा आहे बाप्पा रोडग्यांचा. बघा, ते ना वरून झाले पण आतमध्ये झालेले नाही आहेत. बघा, कसे आतमध्ये ना कच्चेच राहिलेले आहेत. तर हे परत तेलामध्ये टाकावं लागतात आता. हे बघा, आतमध्ये झालेले नव्हते, तर आतमध्ये ना कच्चेच आहेत. आता अर्धाले करून परत कढईत टाकावं लागते ते, तर मग मस्तपैकी खुरुम खुरुम होतील ते मस्त. हे पहा आता, कसे मस्त मस्त झाले, मस्त खुरुम खुरुम झाले रोडगे. हे बघा, किती खुरुम खुरुम झाले, कडक कडक मस्त आणि कडक कडक झालेले आहे मस्त रोडगे. हो का ना? शिवांश म्हणते मला खायचं आहे, तर गरम आहे, थांब थोडा वेळ नंतर खा.
हे बघा, मस्त झाले गरम गरम आणि ना वरण शिजलेलं आहे चांगलं आणि रोडगे आणि वरण आणि परत वांग्याची भाजी, झणझणीत वांग्याची भाजी. तर या कोणाकोणाला यायचं आहे जेवण करायला तर नक्कीच या आणि सर्वांनी पूर्णपणे ब्लॉग बघा कसा आहे. तर वरण आणि कढईतले रोडगे आणि वांग्याची भाजी. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवलेला आहे, तर नक्की सांगा या ब्लॉगमध्ये कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय सर्वांना, धन्यवाद.